2022मध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप झाला. शिवसेनेतील बंडामुळे उद्धव ठाकरे यांचं सरकार पडलं आणि एकनाथ शिंदे यांनी भाजपासोबत सत्ता स्थापली. मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस अशी ही युती तयार झाली. पण लोकांच्या मनात नेहमीच एक प्रश्न राहिला, खरंच ही युती समान भागीदारीची आहे का? शिंदेंना मुख्यमंत्रीपद दिलं, पण प्रत्यक्ष सत्ता भाजपकडेच आहे असं वाटणाऱ्या अनेक शिंदे गटाच्या आमदारांमध्ये नाराजी आहे. त्यातच अजित पवार यांचं सरकारात येणं, भाजपकडून मिळणाऱ्या निधीवरून वाद, फडणवीस यांची दबावशीर कार्यशैली यामुळे युतीत आंतरिक ताणतणाव वाढले आहेत. राजकीय वर्तुळात सध्या चर्चा आहे की भाजप ही युती तोडणार का? शिंदे गटाला बाजूला सारण्याची तयारी सुरू आहे का? आणि जर हे घडलं तर महाराष्ट्राच्या सत्तेचं नवीन समीकरण काय असेल? हीच पार्श्वभूमी लक्षात घेऊन या व्हिडिओमध्ये आपण खोलात जाऊन पाहणार आहोत, ही युती कशी झाली, आत्ताचे संघर्ष काय आहेत आणि पुढचा राजकीय स्फोट कधी होणार. तर shinde-फडणवीस युती तुटणार? आंतरिक कलहाचं गुपित बाहेर येणार का? एकीकडे महाराष्ट्राच्या सत्तेवर बसलेली shinde-फडणवीस युती आणि दुसरीकडे अडगळीला गेलेली एकनाथ शिंदेंची ताकद. आता प्रश्न असा की ही युती अजून किती काळ टिकणार? कारण आता या युतीतील आंतरिक वाद उघडपणे समोर यायला लागलेत. 2022मध्ये एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाविरोधात बंड केले आणि भाजपसोबत हातमिळवणी करत सत्तेत आले. हे बंड ऑपरेशन लोटस म्हणून प्रसिद्ध झालं.
मी पुन्हा येईन.
फडणवीसांनी मी पुन्हा येईनच असं सांगून मुख्यमंत्रीपद शिंदेंना दिलं, पण यामागचं समीकरण अजूनही लोकांना पचलेलं नाही. आणि हे सगळं चालू असताना शिंदे गटाच्या अनेक आमदारांना मंत्रिपद न मिळाल्याने नाराजी वाढली. आम्ही बंड करून आलो, पण सत्ता भाजपच्या हातातच आहे अशी कुजबूज सुरू झाली. मुख्यमंत्रीपद शिंदेकडे असलं तरी कारभाराचं सूत्र भाजपकडे आहे. फडणवीस प्रत्येक निर्णयात आघाडीवर. या गोष्टींमुळे शिंदे गटाचे आमदार स्वतःला दबलेले वाटू लागले. त्यातच जुलै 2023मध्ये अजित पवारांची एंट्री झाल्यावर शिंदेंच्या अस्तित्वाला धोका निर्माण झाला. आता भाजपकडे दोन साथीदार, शिंदे आणि अजित. पण दोघांमध्ये तुलना झाली आणि शिंदेंच्या आमदारांमध्ये भीती निर्माण झाली. भाजप आपल्यालाही बाजूला करणार का?
आता शिंदे गटातील काही आमदारांनी उघडपणे सरकारवर नाराजी व्यक्त केली आहे. रोज नवीन नवीन वाद निर्माण होत आहेत, जसे की निधी वाटपावरून वाद, संधी न मिळाल्याचा राग आणि भाजपच्या अधिकाऱ्यांकडून अवहेलना. राजकीय वर्तुळात चर्चा आहे की भाजप 2029च्या आधीच फुल कंट्रोल घ्यायच्या तयारीत आहे. शिंदेंची भूमिका कमी करून एकतर त्यांना विलीन करायचं किंवा बाजूला ठेवायचं, हीच भाजपची कूटनीती आहे का? तर shinde-फडणवीस युती सध्या एकत्र दिसत असली तरी आतून ही युती पोकळ झाली आहे. युती तुटणार की नवीन समीकरण निर्माण होणार, हे ठरवेल आगामी विधानसभा निवडणुकीत भाजप शिंदे गटातला सामंजस्य किंवा संघर्ष. तुम्हाला काय वाटतं, ही युती टिकेल की तुटेल? कमेंट करा आणि अशाच स्फोटक राजकीय विश्लेषणासाठी सबस्क्राईब करा the पॉलिट्रिक्सला.